मतदार मतदारसंघाच्या महायुतीच्या आपल्या सर्वांच्या लाडक्या भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय चिटणीस माझ्या भगरी तनंज्या पुण, तनंज्या पुण माननीय पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे व्यासपीठावर उपस्थित महायुतीचे सर्व सन्माननीय आमदार लोकप्रतिनिधी माजी लोकप्रतिनिधी महायुतीच्या सर्व घटक पक्षाचे अध्यक्ष विविध आघाड्याचे अध्यक्ष सन्माननीय व्यासपीठ आणि आज आपल्या सर्वांच्या लाडक्या पंकजाताईंच्या उमेदवारी अर्ज दाखल करून त्यांना आशीर्वाद देण्यासाठी इथं उपस्थित बीड जिल्ह्यातील मायबाप मतदार बंधू भगिनीनो आणि माझ्या पत्रकार मित्रालो खरं तर ही लोकसभेची निवडणूक आहे आणि अनेक अने अने मान्यवरांनी भाषण केली काही काही भाषण तर अशी झाली आजकाल आय पी एल चालू आहे एखाद्यानं नऊ बॉलमध्ये अडोतीस रन काढाव्यात असं आडसकरांचं भाषण सुद्धा झालं आणि सुरेश यांना तर देशातून पार जिल्ह्यात आले तर इथपर्यंत वाढ बघू लागलो म्हणजे जिल्ह्यात किती इतक्या माझ्या दृष्टीने ही बीड जिल्ह्याची लोकसभेची जयदत्त आणि जयदत्तचे सगळे कार्यकर्ते सुरेशांना जे कार्यकर्ते शांत बसा सगळे शांत बसा आणखीन वेळ आहे आपल्याला आणखीन हाफ टाईम आहे या बीड जिल्ह्याची एक आगळी वेगळी परंपरा आहे आणि आजपर्यंत बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेने सांभाळलेली आहे प्रामाणिकपणाने पाळलेली आहे या बीड जिल्ह्याच्या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना खरं तर ही देशाची निवडणूक आहे लोकशाहीचा सगळ्यात मोठा सण हा देश कुणाच्या हातात द्यायचा हे ठरवायचं आणि हा देश ज्या वेळेस ज्याच्या हातात द्यायचा त्याच्या आपल्या जिल्ह्यातला प्रतिनिधी किती गंभीर असला पाहिजे हे ठरवण्याची निवडणूक म्हणजे लोकसभेची ही निवडणूक आहे <laughs> अरे या बीड जिल्ह्यानं एक आदर्श निर्माण केला जो या देशात मला वाटत नाही कुणाला सांगता येईल या बीड जिल्ह्याने पहिल्यांदा एकोणीसशे बावन ला रामचंद्र परांजपे ब्राह्मण समाजाचे खासदार या बीड जिल्ह्याने देशाच्या सर्वभौम सभागृहात रखमाजी पाटील धनगर समाजाचे एकोणीसशे सत्तावन्न ला या बीड जिल्ह्याच्या

विचारलं नाही या देशाचा सर्वभौम सभागृहामध्ये खासदार म्हणून पाठवलं या, या देशाच्या सर्वभौम सभागृहात पाठवले गंगाधरप्पा बुडाड यांचं नाव घेतलंय केशर काकू सा। बाबा स्वर्गीय मुंडे साहेबांच आमच्या धाकल्या प्रीतम एकदा नाही दोनदा आता त्याच्यानंतर माझ्या दृष्टीनं प्रीतमला ताईला जरी ही निवडणूक हलकी वाटत असली उमेदवार म्हणून पण मला मात्र या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि घरचा आता अण्णा आणि साहेब दोघही नसल्या म्हणून घरातला पालक म्हणून सगळ्यात निवडणूक पाहून या धनंजय मुंडेला ही निवडणूक कधीच मोकळी आणि हलकी वाटत नाही हे आपण सर्वांनी लक्षात घ्या एवढे सगळे खासदार या या देशाचं नेतृत्व करण्यासाठी देशात दिल्लीत पाठवलं आणि आज तीच वेळ आली आहे इथ उमेदवार कोण आहे काय समोर कोण आहे आडसकर साहेब म्हणले बोलत बोलत कुणीतरी खालून आडसकर साहेब म्हणले की हाबाडा हे येत आता हाबाडा आला की ते म्हणले आता मलाच बसायला लागला असं तुम्ही म्हणलात आणि बोलत बोलत हा समोरचा जो बहुरंगा पप्पा कॅन्डिडेट सुरेशांना आपण काहीतरी बोलावं अशी माझी अपेक्षा होती आता त्या उमेदवाराला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर कार्यकर्त्याच्या बैठकीमध्ये आता त्या पक्षाच्या राज्याचे अध्यक्ष फार हुशार आहेत आहेत ते मलाही माहिती आमच्या पंकजाताईलाही माहिती आहेत ते आले पण उमेदवारी अर्ज दाखल करायला मध्ये आले नाहीत कारण त्यांना माहिती आहे बहुरंग लहानी सोबत पाडलाय तर मोठी सोबत घेऊन घ्यायचा विषय मुद्दा हा कि त्याला त्यांच्या अध्यक्षाच्या समोर आणि कार्यकर्त्याच्या समोर हे खरे आडसकर साहेब छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घावा लागली की मी छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ खातो की मॅनेज कॅन्डिडेट नाही याचा अर्थ काय मी छत्रपती शिवरायांच्या नतमस्तक होऊन माफी मागतो खोटी शपथ खाल्ली जाऊ द्या माफ करा नाही नाही मी काय पुरावे नाही एवढे बी देणार नाही की फॉर्म वापस घे पक्ष सोडायच्या अगोदर या व्यक्तीने थांब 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 राज्य सरकारकडून चा, दोन दिवस अगोदर पक्ष प्रवेश करायच्या दोन दिवस अगोदर महायुतीच्या सरकारकडून सोलापूरच्या आणि प्रपोजल आठ तासात मंजूर करून घेतलं उपमुख्यमंत्री अजितदादाच्या कारखान्याचं सुद्धा झालं नाही याच झालं आणि तरी यांनी भौरंगपणा केलाय की बघावं की मी शेती काय करतो ओके का आता कृषी मंत्री म्हणून चॅलेंज केल्यावर बघावंच म्हणलं दिनची मला वाईट वाटत आहे काय गोष्टीच आज स्वर्गीय मुंडे साहेबांचा सा फोटो या ठिकाणी पुतळा इथं बसलेल्या असंख्य जणात माझ्या सहित या क्षणाला अंगावर काटा येतो अनेक निवडणूक आठवतात एकोणीसशे पंच्याण्णव ची रजनीताईची निवडणूक आठवती कॉलेज जीवनात होतो रजनीताईला मुंडे साहेबांनी उभं केलं आणि रजनी पाटील आहेत माझ्या भगिनी तुम्ही निवडून बघित उभा केला कधी बघितलं नाही जात पात, ना ना पात काय मी उभा जयसिंग काका निवडून आले पाहिजे एकोणीसशे नव्या नोंद दोघांना उमेदवारी दिली तुम्ही दोघांना उभं केलं दोघांना उभं करून म्हणले गोपीनाथ मुंडे निवडून द्या तुम्ही तुमच्यासाठी तुम सुद्धा स्वर्गीय मुंडे साहेबांनी उभं राहून सांगितलं की अमरसिंह पंडित नाही गोपीनाथ मुंडे आहे आपल्यापैकी आण आणि जे मुंडे साहेबांनी केलं आणि त्याच्या नंतर जे झाले त्या ताईंनी या ठिकाणी प्रत्येक वेळेस सांगितलं की मी उभा आहे लक्ष्मण अण्णाला निवडून द्या मी उभा आहे मुंडळ्या ताईंना निवडून द्या सगळ्यांना आपल्या सगळ्यांना सगळ्यांनी स्टेज वरच्या आणि आपल्याही सगळ्यांनी मनाभात ठेवून सांगावा कधी कमी आधी जात पात धर्म याच राजकारण आरक्षणाचं आंदोलन झालं अरे आरक्षणाचं आंदोलन झालं एकोणीसशे अठ्याण्णव पासून या मराठा आरक्षणाचा आंदोलनातला चळवळीतला मी एक कार्यकर्ता आहे हो मला बोलायचा अधिकार आहे नरड्यातनं पर रक्त पुढेपर्यंत सभागृहामध्ये मराठा आरक्षणासाठी मी लढलो आहे आता आंदोलन झालं ज्याचा उल्लेख केला गेला की निजामकालीन दस्ताप्रमाणे कुणबीचे या ठिकाणी प्रमाणपत्र दिले गेले पाहिजेत सरकारने मान्य केलं आंदोलकाचा सन्मान केला समाजाचा सन्मान केला, समाजा केला। आणि या ठिकाणी नोव्हेंबर महिन्यामध्ये महायुतीच्या सरकारनं कुणबीच प्रमाणपत्र द्यायचा जी आर काढला ज्याला शिक्षण मिळू शकत नाही पोटाला भाकर मिळू शकत नाही ज्याला नोकरी मिळू शकत नाही म्हणून याला आरक्षण पाहिजे म्हणून कुणबीच प्रमाणपत्र पाहिजे पण या आंदोलनाचा सर्वात पहिल्यांदा फायदा कुणी घेतला असेल या बीड जिल्ह्यातल्या सगळ्यात गरीब कुटुंबातल्या शेतकरी पुत्रानं ज्याचं राव होय भौरंग सोनवणे दोन कारखानदार प्रमाणपत्राची गरज पडली अकरा जानेवारीला अर्ज दाखल केला चौदा जानेवारीला कुणबीच प्रमाणपत्र मिळालं आणि बारा मार्चला केच्या खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत इतर मागासवर्गीय मधून अर्ज भरला या गोष्टीसाठी आरक्षणाचं आंदोलन होत आंदोलन होत अरे मी मानलं असत निवडणूक काढणार असाल तर या व्यक्तीने आज ज्या समाजात जाऊन मत मागतोय या व्यक्तीने या समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनातलं एक भाषण मागच्या वीस वर्षातलं दाखवावं आरक्षणासाठी रस्त्यावर बसला एक उदाहरण नाही एक प्रमाणपत्र घ्यायला पहिले अवकाद आहे स्वतः मॅनेज नाही म्हणून शपथ खावा लागती आणि आता म्हणलं की काय दिवस पाच वर्षाचा पंकजाताईचा कार्यकाळ पत्रिपदाचा जो या बीड जिल्ह्यामध्ये विकासाची एक रचना करत होता संबंध रचना केली नंतर माझ्यावर जबाबदारी आली अडीच वर्ष का होईना कोविडच्या काळात तशाही परिस्थितीमध्ये प्रामाणिकपणे मायबाप जनतेची सेवा करायचा या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला या बीड जिल्ह्याच्या जा दृष्टीनं जात पात धर्माच्या पलीकडा काय विचार करावा लागणार आहे पुढच्या उमेदवाराला ते विचारलं की या बीड जिल्ह्याला काय पाहिजे त्याला विचारा बरं कुणीतरी पत्राने पत्रकारांनी कि किती हेक्टर जमीन या जिल्ह्यात आहे आणि किती हेक्टर जमीन जिरायती आहे अरे आम्हाला एवढा हेक्टर जमीन फक्त आपली बागायती आहे आणि सात लाख त्र्याऐंशी हेक्टर आपली जमीन जिरायची आहे म्हणून पासष्ट टक्के आज आपल्या भागातले लोक ऊस तोडायला जातात का आपल्या जमिनीला पाणी नाही त्या बीड जिल्ह्यातला मायबाप जनतेच्या मनगतात ताकद मनगतात ताकत आहे पण शेतात पाणी नाही म्हणून दुसऱ्याच्या शेतात जाऊन या मनगटाच्या ताकदीनं ऊस बीड जिल्ह्यातला ऊस तोड मजूर तोडतो ह्या मला शोभणारी गोष्ट नाही अरे किती दिवस जात पा धर्म याच्या पलीकडे जाऊन फक्त विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढली पाहिजे आणि आज या फॉर्म भरायच्या उमेदवारी अर्ज दाखल करायच्या ताईंच्या सभेमध्ये जबाबदारीपूर्वक सांगतोय महायुती म्हणून सांगतोय बहिर भाऊ म्हणून सांगतोय प्रामाणिकपणे तुमची सेवा म्हणून संधी ताईंना मिळाली तर केंद्रातला पैसा पश्चिम वाहिनीच एकशे बासष्ट कोटी च गोदावरीच तुटीच खोरं ज्याच्यात सत्तावन्न टीएमसी पाणी या बीड जिल्ह्याला मिळणार आहे पाच वर्षामध्ये सात लाखाच्या पेक्षा जास्त जमीन ही बागायत करण्याचा शब्द आज या निमित्ताने बीड जिल्ह्याला पाहिजे मला सांगा प्रीतम ताईच्या कार्यकाळात या बीड जिल्ह्यात जेवढे हवे झाले हवे झालेले आपल्याला माहिती आहेत अतिशय चांगले झाले माहिती आहेत झाले तर समोरचा उमेदवार मानला किती जण मेले याची जबाबदारी घेता का आणि त्याच्यातल्या अर्ध्या कॉन्ट्रॅक्टरचा गुत्तेदार तोच आहे कुठं घाल आडसकर साहेब पण अण्णा खरंय ना ते तुम्हाला माहित रस्ते चांगले झाले म्हणून काही ठिकाणी जाताना आता जाताना मधल्या भागामध्ये तर ती हॉटेलची सगळी बघितली तर अमेरिकेतल्या लॉस वेगास मध्ये गेल्यासारखा फील होतो आता तुम्ही गेला नाही मी गेला नाही मलाही माहित नाही काय येते जमताईनी केला सरकार म्हणून केला मग विकासामध्ये कधी जात पाहत येत नाही आज हे मोठे सगळे हायवे झाले तुमच्या आजूबाजूच्या जमिनीचे भाव वाढले का नाही गळ्याचे अंग सांगा गळ्याचे सांगा किती पटाण वाढले दहा वर्ष दहा पटी अरे पंकजा ताईला या ठिकाणी तुम्ही संधी दिली तर पुढच्या पन्नास वर्षात पन्नास वर्षाच पाच वर्षात या ठिकाणी पूर्ण करून द्यायची जबाबदारी आहे ती ज्या नेतृत्वाच्या सोबत आहे त्या नेतृत्वाच्या सोबत उडबस जरी झाली तर बीड जिल्ह्याचे नव्याण्णव टक्के प्रश्न असेच सहज मार्गी लागून जातील आता हे समोरचा उमेदवार म्हणतो आम्ही एक वर्षात रेल्वे अरे पटरीत आमची सगळी आणली बीडापर्यंत रेल्वे आली आता राहिलय काय मुद्दा हा नाही कि एक वर्षामध्ये परत येऊन नगर मुंबईला रेल्वे जाईल मुद्दा आमच्यासाठी हाय की पंकजा ताई या भागाच्या खासदार म्हणून ज्या वेळेस केंद्रात प्रधानमंत्र्यांच्या मांदेळीमध्ये बसताल त्यावेळेस परळी येऊन बीड मार्गे आस्थी मार्गे वंदे भारत पाच तासात मुंबईला गेली पाहिजे पाच तासात कुठं वंदे भारत याच्यासाठी ही निवडणूक पण इथ मात्र आज एवढ्या खालच्या पातळीनं जात पात धर्मावरती जात आहे असं कधी राजकारण मी बघितलं नव्हतं हो म्हणून आज जोडून काय विनंती आहे ही निवडणूक सोपी तुम्ही कुणीही समजायची गरज नाही कुठलीही निवडणूक कुठलीही लढाई ही, ही सोपी नसते आपल्या सगळ्यांना माहिती आहे मी जनला ज्यांना आव्हान केलं ज्यांना जनला स्वर्गीय मुंडे साहेबांचा सा, नावाने मी या ठिकाणी उल्लेख केला ज्यांच्या ज्यांच्यासाठी स्वर्गीय मुंडे साहेबांनी या ठिकाणी प्रयत्न केला त्या सगळ्यांना आहे जरी तेरा तारखेला मतदान होत असलं त्याचा निकाल चार जून ला तीन जूनला स्वर्गीय मुंडे साहेबांची पुण्यतिथी आहे इतक्या वर्ष झाले स्वर्गीय मुंडे साहेब आपल्यातून गेले आज आपल्या जिल्ह्याचं एवढं नुकसान झालं भराजी प्रयत्न केला पण एक नेतृत्व म्हणून जे नुकसान झालं की आपण म्हणायचं स्वर्गीय मुंडे साहेबांकडे बघून की दिल्लीच ही तख्त राखतो मुंडे साहेबांचे आज पुन्हा ती संधी आपल्याला आली आहे पुण्यतिथीच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा स्वर्गीय मुंडे साहेबांना आपल्याला या ठिकाणी आपल्यात आप आणायचं आणि केंद्रात पाठवायचं आहे शपथ तुम्ही घ्या ही शपथ घ्या आज ह्या शक्तीची गरज आहे आणि हे जर तुम्ही विसरलात तासले भौरंगे भुंगे कधी कुणाला तिथीत कसे मॅनेज होतील सांगतो आम्हाला आपल्यावरती विश्वास आहे या महायुतीवरती विश्वास आहे दोंडे साहेब आपण सांगितलं की आम्ही तर अर्धेच होतो तुमचे अर्धे वाढले पाहिजेत शंभर टक्के वाढले पाहिजे पण एक सांगतो की या सगळ्या परिस्थितीत आम्ही सगळे जरी इथं असलो सगळ्यांच व्यवस्थित आहे सगळ्यांनी इमारतीद्वारे आपल्या पाठीमागच एक ना एक गोपीनाथरावजी मुंडे यांच्या कमळाला टाकलं तर मी शब्द देतो हा देशातला ऐतिहासिक विजय हा बीड जिल्ह्याचा असेल बीड जिल्ह्याचा विकास मागासले पण दूर करण्यासाठी असेल आणि बीड जिल्हा हा ऊस तोड मजुरांचा जिल्हा हा जो कलंक आहे तो पुसून काढण्यासाठी पंकजाताईचा विजय असेल आणि एवढंच नाही तर तुमच्या माझ्या स्वाभिमानाचा आणि अभिमानाचा हा पंकजाताईचा विजय असेल हा विजय तुम्ही अविरतपणे कुठलाही कसलीही अडचण तेरा तारखेपर्यंत न बघता का काबार कष्ट करा हळाची काड करा कायम सेवा करायला आहे निवडणूक झाल्यावर मी पुन्हा सहा महिने मी <laughs> आहे अण्णा म्हणले पुढे काय होईल एवढे मोठे चिन्ह तुम्ही बघितले खर तर निवडणूक आयोगाने तिथं चिन्ह लावायलाच ना पाहिजे होते अजित बसले होते हे सगळेच बघायला लागले ते चिन्ह नसते तर तुमचे मनच बिघडले नसते <laughs> पण सगळ्याची गरज भागवली जाईल एवढी महायुती मजबूत आहे तुम्ही काही काळजी करू नका फक्त आपली आपली मत ताईच्या आपल्या झोळीत टाका हा भाऊ म्हणून तुम्हाला आज भीक मागतोय एवढी हात जोडून विनंती आहे अरे मी सुद्धा तुमच्या कामी आलो आहे तरी कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मी सुद्धा तुमच्या कामी आलो विरोधकांनी सुद्धा जबाबदारीने टीका करावी ना? तुम्ही जबाबदारी सोडली तर मला भान सोडायला वेळ लागणार नाही ना? म्हणून हा सोडून माझी आपल्याला विनंती आहे ही निवडणूक निर्णायक आहे ही निवडणूक निर्वाणीची आहे ही निवडणूक या बीड जिल्ह्याच येणारा पन्नास वर्षाचं देशाचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे म्हणून आपल्या सर्वांना आपल्या प्रतिनिधी म्हणून या जिल्ह्याच्या देशाच्या सार्वभौम सभागृहात मोदी साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं करण्यासाठी पंकजाताईंना पाठवायचं आहे हे संकल्प हा शपथ आज या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करायच्या निमित्ताने आपण घ्यावा आणि तो यशस्वी करावा आणि चार तारखेला पुण्यतिथीचा दिवस दुःखाचा तीन तारखेला जरी असला तर चार तारखेला आनंदाचा गुलाब आपण सर्वांनी या ठिकाणी साजरा करायचा आहे स्वर्गीय मुंडे साहेबांच्या आठवणीत की पुन्हा मुंडे साहेब आपल्यात आले खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका